नमस्कार मित्रांनो, कमळी बावीस ऑगस्ट भागामध्ये तर अनिकाने धुतले कमळीचे पाय, ते कसे चला तर बघूया. तर अन्नपूर्णाची इच्छा असते की अनिकाने पूजेला बसावं. ती विचारते, अनिका कुठे? आता कामिनी अनिकाला बोलवायला जाते. अनिका म्हणते, नाही यायचं मला, जा तू खाली. कामिनी म्हणते, अनिका असं करू नकोस, ते बरं वाटत नाही. तेवढ्यात राजन येतो आणि म्हणतो, अनिका खाली चल, अगं आईची इच्छा आहे तू पूजेला बसावं. कामिनी राजनला म्हणते, मी घेऊन येते, तू जा. कामिनी म्हणते, अनिका तू खाली आली नाही तर ती कमळी पूजेला बसेल आणि तुला ते चालणार आहे का? अनिका म्हणते, ती कमळी ढंबळी, मी असं नाही होऊ देणार. गुरुजी म्हणतात, पूजेला तुमच्या लहान्या नातीला बसवा. तेवढ्यात अनिका येते. अन्नपूर्णा म्हणते, अनिका इथे बस. गुरुजी म्हणतात, अन्नपूर्णा ताई चंदन उगाळून ठेवलं होतं ना? अन्नपूर्णा म्हणते, हो हो आणत्या. कमळी म्हणते, आजी थांबा मी आणतो आ. अन्नपूर्णा म्हणते, हो हो देवाजवळ ठेवलं. आता कामिनीच्या डोक्यामध्ये काहीतरी शिजतं. अनिका वाकडं तोंड करते. अन्नपूर्णा कमळीला बघत असते. कमळी येते आणि स्माईल करते, पण तेवढ्यात कामिनी तिच्या पायात पाय घालते. आता कमळीचा तोल जातो आणि चंदन महादेवाच्या पिंडीवर पडतं. आता सगळे शॉक होऊन बघत असतात. कमळी म्हणते, आजी माफ करा, चुकून झालं, माझा पाय अडकला. कामिनी तिचा हात पकडत म्हणते, काय गे जमत नाही तर कशाला पुढे पुढे करतेस? अन्नपूर्णा म्हणते, गुरुजी काही अपशकून नाही झाला ना? आणि का पुढे पूजा करू शकते ना? गुरुजी म्हणतात, काही अपशकून नाही, उलट हा शुभ शकून आहे, पण पूजा मात्र तुमची लहानी नात नाही करू शकत. आता पूजा ह्या मुलीच्या हाताने होणार, कारण पूजेचा शुभारंभ ह्या मुलीने केला, त्यामुळे पूजा ह्या मुलीच्याच हातून होणार. आता ऋषीला खूप आनंद होतो. अन्नपूर्णा म्हणते, अनिका उठ तिथून, कमळी तू बस. कामिनी म्हणते, वहिनी अगं हे काय बोलतेस, ही कुठली काय मुलगी आणि तिच्या हातून तू पूजा करणार आणि स्वतःच्या नातीला उठून देतेस? अन्नपूर्णा म्हणतात, आता गुरुजींनी सांगितलं तर ते तसंच होणार. अनिका उठ तिथून आणि कमळी तू बस. सदाशिवला मात्र खूप आनंद होतो, कारण तो कमळीच्या हातावरची जन्मखूण बघत असतो. इकडे कमळीची आई झोपेतून जागी येते आणि मोठ्याने ओरडते, कमळी. तिला आता कमळीची खूप काळजी वाटते. ती म्हणते, माझी पोरगी बरी असेल ना? देवा त्या घराशी तिचा काहीच संबंध येऊ देऊ नको आणि ती कामिनी खूप डेंजर बाई आहे, तिच्यापासून लांब ठेव. आता कमळीला खूप कसं तरी वाटत असतं. अन्नपूर्णा म्हणते, कमळी बस ना बाळा. कमळी म्हणते, आजी माझ्यातून पूजा नको नको. ऋषी म्हणतो, कमळी अगं बस ना.
आता आजी गुरुजी एवढं म्हणतात तर काय हरकत आहे. आता कमळी स्माईल करते आणि पूजेला बसते. राजन स्माईल करतो, पण अनिका कामिनीला खूप राग येत असतो. गुरुजी पूजेला सुरुवात करतात आणि म्हणतात, आता हिचे पाय अनिका धुईल. अनिका म्हणते, माय फूट, मी या गावच्याचे पाय धुणार. ती जायला लागते. ऋषी म्हणतो, अनिका प्लीज, अगं आता तुझ्या घरी पूजा आहे ना, गुरुजी जे जे सांगतील ते करावंच लागणार, प्लीज माझ्यासाठी कमळीचे पाय धुऊ ना. अनिका स्माईल करून म्हणते, रिश तू म्हणतो ना तर मी धुते पाय, तुझ्यासाठी मी काही करू शकते. ती आता जाते आणि कमळीकडे रागाने बघते. अन्नपूर्णा म्हणते, अनिका धू पाय, अगं तिचे पाय धुतले ना तुलाच पुण्य लागेल. अनिका कमळीचे पाय धुवायला लागते. कमळीला खूप कसतर वाटतं, ती हात जोडून बसलेली असते. गुरुजी कमळीच्या हातून व्यवस्थित पूजा करून घेतात आणि तिला सांगतात, आता उठ आणि थोड्या मोठ्यांच्या पाया पड. कमळी म्हणते, होय गुरुजी. ती आता जाते आणि पहिले अन्नपूर्णाच्या पाया पडते. अन्नपूर्णा तिला छान आशीर्वाद देते आणि तोंडावरून हात फिरवते. ती आता सदाशिवकडे जाते. सदाशिव पण तिला छान आशीर्वाद देतो. अन्नपूर्णा कमळीकडे बघत म्हणते, माझी मोठी नात अशीच असणार, अगदी संस्कारी. गुरुजी ती कधी परत घरी येणार आणि आम्हाला कधी भेटणार? गुरुजी म्हणतात, तुम्हाला ती भेटली आहे. आता सगळे शॉकून बघायला लागतात. अन्नपूर्णा म्हणते, भेटली म्हणजे कुठे ती? गुरुजी म्हणतात, तुमच्याच आसपास, पण तुम्हाला कळत नाही आहे ती हीच आहे आणि वेळ आली की लवकरच कळेल. इकडे सरू काकी खूप काळजीत असते. तेवढ्यात मंग्या येतो आणि म्हणतो, काय गं सरू काकी, काय झालं, एवढी काय टेन्शनमध्ये? ती ती मंग्या, मला कमळीची लई काळजी वाटतीये, किती दिवस झाले तिचा काय बी पत्ता नाही, ती बरी असेल ना? मंग्या म्हणतो, ते अगदी टकाटक आहे, तू काळजी करू नको, तुला वाटत असेल ते मी जातो आणि कमळीला भेटून येतो. सरू काकी म्हणते, खरंच तू जाशील तिला भेटायला? मंग्या म्हणतो, हो हो जातो. गुरुजी कमळीला म्हणतात, प्रसादाचा शिरा करा. कमळी स्माईल करत आणि मान डोलत म्हणते, होय. आणि अन्नपूर्णाला सांगते, आजी प्रसाद करायला सांगितलाय, पण म्या. अन्नपूर्णा म्हणते, हो प्रसाद तूच करायचा, तुला येतो ना शिरा करायला? कमळी म्हणते, होय होय येतो की. अन्नपूर्णा म्हणते, आणि नसेल येत तर काहीच हरकत नाही, मी शिकवते. निंगी म्हणते, नाही आजी, त्याची काय बी गरज नाही, अहो कमळी लय भारी शिरा करते, आमच्या गावामध्ये कसली पूजा असली ना तर कमळी शिरा करते. अन्नपूर्णा म्हणते, अगं बाई हो का, ठीक आहे, कर कमळी तू शिरा, पण चल सामान कुठे ठेवलं हे मी तुला दाखवते. आता दोघी आतमध्ये जातात. कमळी म्हणते, आजी करते मी शिरा. अन्नपूर्णा म्हणते, ठीक आहे मी बाकीचं बघते हां. अन्नपूर्णा जाते आणि ऋषी येतो आणि म्हणते, कमळी मी काही मदत करू का? कमळी हसून म्हणते, ऋषी सर तुम्हाला येतो प्रसाद? ऋषी म्हणतो, येत नाही पण ट्राय करू शकतो. आता दोघांची मस्त मजा चालू असते आणि अनिकाचा जळफळाट होत असतो.
कामिनी अनिकाला म्हणते, चल आता मज्जा बघ. अनिका म्हणते, आजी तू काय करणार आहेस? त्या दोघी जातात आणि बघतात तर कमळी शिरा करत असते. अन्नपूर्णा हळूच बाटली काढते. अनिका म्हणते, आजी हे काय आहे? कामिनी म्हणते, रॉकेल. आता हे रॉकेल त्या प्रसादात जाणार आणि त्याची चव दुप्पट वाढणार. तू फक्त एक काम कर, नोकराला सांग की कमळीला सांगा तिला बाहेर बोलवलं आहे. अनिका बोलवते आणि नोकराला सांगते. तो जातो आणि कमळीला म्हणतो, तुम्हाला अन्नपूर्णा मॅडमने खाली बोलवलं आहे. कमळी स्माईल करत म्हणते, आलोचा. प्रसाद झालेला असतो. कमळी झाकण ठेवते आणि निघून जाते. कामिनी अनिका जातात आणि प्रसादामध्ये रॉकेल मिसळतात. आता काय होणार? ऋषी प्रसाद बदलणार की अजून काही गोंधळ उडणार? हे बघण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.